शिखरे उत्कर्षाची सर तू करीत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुझ्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे, तुझ्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे. आर्यन, तुला दीर्घ आयुष्य लाभो हीच इच्छा. संपूर्ण पगारे कुटुंबाकडून आर्यनला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या पादचारी भाविकाचा अचानक मृत्यू, मयत इसम शिरपूर सांगवी येथील असल्याचा निर्वाळा. सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवानिमित्त धुळे, जळगाव, शिरपूर, दोंडाईचा, शिंदखेडा, नंदुरबार परिसरातून हजारो भाविक पायी प्रवास करत दर्शनासाठी येतात. अशाच प्रकारे शिरपूर येथील कैलास बुधा सोनवणे, राहणार सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हे भाविक पायी प्रवास करून सप्तशृंगी गडाच्या दिशेने निघाले होते. मात्र देवळा तालुक्यातील विठेवाडी परिसरात त्यांचा अचानक मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. गुरुवार दिनांक दहा रोजी कैलास सोनवणे यांनी विठेवाडी येथील भालचंद्र निकम यांच्या शेतात पाण्याची व्यवस्था असल्यामुळे त्या ठिकाणी आंघोळ केली. सकाळी सुमारे अकरा वाजेच्या दरम्यान आंघोळ करत असतानाच त्यांना चक्कर येऊन ते अचानक खाली कोसळले. घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू उष्माघाताने झाला की हृदयविकाराच्या झटक्याने याबाबत वैद्यकीय तपासणीची प्रतीक्षा असून देवळा ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनय देवरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप दिलीप सोनवणे, सुरेश कोरडे आणि श्रावण शिंदे यांची घटनास्थळी जाऊन यांनी मृतदेहाची पाहणी करून रुग्णवाहिकेद्वारे देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला. पोलिसांनी तात्काळ त्यांच्या नातेवाईकांना फोनद्वारे घटनेची माहिती दिली असून संबंधित कुटुंबियांना संपर्क साधण्यात आलाय. या दुर्दैवी घटनेमुळे भाविकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सध्या उन्हाचा पारा प्रचंड प्रमाणात वाढलाय. अशा परिस्थितीत पायी प्रवास करणाऱ्या भाविकांनी अधिक काळजी घेणे गरजेचे आहे, असा सल्लाही दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.